श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या पौर्णिमेचं विशेष असं महत्त्व आहे व या पौर्णिमेला काही सेवा व उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. आपल्या जीवनात ज्या काही संकट चालू आहेत, अडचणी चालू आहेत, त्या संकटातून मार्ग मिळू शकतो व धनप्राप्तीचे देखील मार्ग आपले खुले होत असतात. तर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला देखील माहीत आहे, त्रिपुरासुराचा भगवान महादेवांनी, भगवान शंकरांनी वध केला होता. त्रिपुरासुराने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं होतं व त्यांच्याकडून एक वरदान मागून घेतलं होतं की त्यांना अमरत्व प्राप्त व्हावं व अमरत्व प्राप्त मिळाल्यानंतर त्यांनी गरीब लोकांना किंवा सर्व देवी देवतांना त्यांनी खूप त्रास द्यायला सुरुवात केला होता. तेव्हा तेव्हा सर्व देवी देवतांनी महादेवांकडे म्हणजे आपल्या भगवान शंकरांकडे, भोलेनाथांकडे धाव घेतली होती व तीन दिवसाच्या घोर युद्धानंतर तिसऱ्या दिवशी त्रिपुरासुराचा वध भगवान शंकरांनी केला होता. तेव्हापासून त्रिपुरारी पौर्णिमा ही साजरी केली जाते व या दिवशी साडेसातशे वातीचं हवन देखील केलं जातं. हे हवन केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी सगळं काही नष्ट होतं, दूर होतं. आपल्या घरात जर अलक्ष्मीचा वास असेल तर ती अलक्ष्मी देखील घरातून काढता पाय घेते व लक्ष्मी माता प्रसन्न होऊन लक्ष्मी मातेचा वरद हस्त आपल्या घरावरती राहतो. लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. तर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा उद्या पंधरा नोव्हेंबर रोजी आहे. तर उद्या तुम्हाला दिवसभर बघा, सकाळी उठल्यापासूनच लवकर उठायचं आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही सेवा आहेत, हळदीचं लेपन देखील उद्या तुम्हाला करायचं आहे. सत्यनारायण देखील उद्याच तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर उद्या कृत्तिका नक्षत्र देखील आलेलं आहे, कार्तिक स्वामींचं दर्शन देखील आहे. पण उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे, घरात महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांच्या म्हणजे त्रिपुरासुराचं वध केलेल्याचं प्रतीक म्हणून साडेसातशे वातींचं हवन देखील तुम्हाला करायचं आहे व या दिवशी तुम्हाला अकरा तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा बघा, सायंकाळच्या वेळेस तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा तुम्हाला दरवेळेस मी सांगत असते, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, बिना मिठाचा तुम्हाला दिवा बनवून घ्यायचा आहे व तुमच्या मुख्य द्वारावरती किंवा तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता त्याची वात कुठे असावी तर वात तुम्ही पूर्वेकडे ठेवू शकता, दक्षिणेकडे तोंड त्याचं करायचं नाही. बाकी कोणत्याही दिशेला तुम्ही वात केली तरी देखील चालणार आहे. दक्षिण दिशा सोडून दुसऱ्या कोणत्याही दिशेला तुम्ही वातीचं वात करू शकता. आता या दिव्यामध्ये तुम्हाला सात लवंगा टाकायच्या आहेत. किती? सात लवंगा टाकायच्या आहेत व या सात लवंगा टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे व प्रार्थना करायची आहे की घरातील अनिष्ट जे काही आहे ते टळू दे, घरातील जी काही दरिद्री आहे, गरिबी आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, त्या सगळ्यांचा नाश होऊ दे. घरामध्ये काही वाईट बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता असेल तर त्याचा देखील जळून खाक होऊ दे. अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे भगवान शंकरांच्या. म्हणजे घरामध्ये त्या दिवशी देव दीपावली देखील आहे, तुम्हाला देखील माहीत आहे. जितका जास्त होईल तितका लखलखाट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या दिवशी देव दीपावली दिवाळी देखील साजरी केली जाते, कारण त्रिपुरासुराचा या दिवशी वध झाला होता. देवांची दिवाळी या दिवशी आहे, त्यामुळे जितका जास्त होईल तितका जास्त प्रकाश घरामध्ये करायचा आहे. दिवे जास्त, आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला किती दिवे लावतो त्याच पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहेत. दरवाजाच्या बाहेर लावा, घरामध्ये लावा. दरवाजाच्या बाहेर सुंदर अशी एक रांगोळी काढायची आहे, रांगोळीभोवती दिवे लावायचे आहे. म्हणजे एक प्रकारे लखलखाट करायचं आहे, दिव्यांनी सगळं उजळून टाकायचं आहे आपल्याला. आणि नंतर अकरा पानं हातामध्ये घ्यायची आहेत व भगवान विष्णूंचं स्मरण करत त्यांच्या चरणाशी तुम्हाला ते अकरा पानं व्हायची आहेत. तुमचे ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील ते बोलायचं आहे व त्यांच्या चरणाशी तुम्हाला अकरा तुळशीची पानं व्हायची आहेत किंवा एखाद्या दोऱ्यामध्ये त्याची माळ करून जरी त्यांना घातली तुम्ही तुळशीची माळ तरी देखील चालणार आहे. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, अखंड वास करणार आहे. त्याचसोबत बघा धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. कुठून तरी बघा कर्जमुक्ती असेल किंवा आपले कोणाकडे पैसे अडकलेले असतील किंवा आपल्या घरामध्ये पैशाची आवक येत नसेल तर ते आवक वाढणार आहे, आपल्या धनामध्ये वाढ होणार आहे, धनप्राप्तीचे योग तुम्हाला जुळून येणार आहेत. कर्जमुक्तीतून कर्ज जे आपण घेतलेलं आहे, इतकं डोक्यावरती कर्ज झालेलं असतं, त्यातून कुठेतरी मार्ग मिळण्याचा नक्कीच प्रयत्न या सेवेंनी किंवा या उपायाने होणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी तू अकरा तुळशीची पानांचा उपाय आवर्जून करायचा आहे, अजिबात विसरायचा नाही, दिवा देखील लावायचा आहे. त्याचसोबत बघा या दिवशी तुम्ही आवर्जून सेवा करा, भगवान विष्णूंच्या, महादेवांच्या सेवा करा. तुम्हाला त्या दिवशीच मी सांगितलं होतं महादेवांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे, त्रिपुरवातीचं हवन करायचं आहे व नंतर तुम्हाला महादेवांची, भगवान विष्णूंची स सेवा करायची आहे. त्या अशा पद्धतीने भगवान विष्णूंना व महादेवांना कसं प्रसन्न करून घ्यायचं, त्यांच्या सेवा कोणत्या करायच्या. बघा विष्णू सहस्त्रनाम आहे किंवा भगवान शिवशंकरांचा रुद्रपाठ आहे, शिवअष्टोत्तर नामावली आहे, याचा पठण आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. उद्या पौर्णिमा आहे तर तुम्ही कुंकुमार्चन करायचं अजिबात विसरायचं नाही. लक्ष्मी मातेचा सगळ्यात आवडता दिवस आहे असं म्हटलं तरी देखील चालेल व कृत्तिका नक्षत्र आल्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून घरामध्ये श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मी मातेच्या फोटोवरती किंवा मूर्तीवरती तुम्ही आवर्जून या दिवशी कुंकुमार्चन करायला विसरायचं नाहीये. कुंकुमार्चन केल्यामुळे देखील लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग लवकरात लवकर खुले होतात. त्यामुळे आवर्जून आवर्जून कुंकुमार्चन करायला विसरू नका. कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, त्याची लिंक मी खाली देत आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला तिथे सगळी तुमची प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.